श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण करणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. चला बघूया रेसिपी. इथे मी तेल तापून घेतलं आहे. लसूण 3 ते 4 मी ठेचून त्यात फोडून घेतलेले आहेत. हिंग, एकीकडे माझी चपातीसुद्धा बनवणं चाललं आहे. 3 मिरच्या वापरल्या आहेत.
मिरच्या आपण छान परतून घेऊ. मंद आचेवर हे सगळं मी करून घेते. या भाजीत मी इतर कोणताही कांदा वापरलेला नाही आहे. त्याच भाजीचा आपल्या कांद्याच्या पातीचा जो कांदा असतो, कोवळा कांदा, तोच मी यात वापरलेला आहे, कारण त्या कांद्याची भाजीला एक वेगळीच चव येते आणि आपल्या शरीराला हा कांदा खूप खूप चांगला आहे. ॲसिडिटीचा त्रास असो, हृदयासाठी हा का चांगला आहे, ॲसिडिटीचा त्रास दूर करतो. टोमॅटो अगदी छान परतून घेऊ. थोडंसं एक वाफ काढून शिजवून घेऊ आपण.
आपल्या शरीराला खूप जास्तच फायदे आहेत, हृदयालासाठी चांगलेच आहे ही भाजी.
आता या भाजीमध्ये आपण स्पेशल मूगडाळ वापरणार आहोत, कारण भाजीला एक वेगळीच चव येते. मूगडाळ ही खूप कमी घेतली आहे मी, अगदी मूठभर घेतली आहे 2 जोडीसाठी. हे पहा, हळद, धणे जिरे पूड हे छान परतून घेऊ. त्यामध्ये भाजी पुन्हा. मला ह्या भाजीचं सर्वात जास्त आवड म्हणजे की ही भाजी चपाती, पोळी, भाकरी सगळ्यांसोबत छान लागते आणि सुक्या भातासोबतसुद्धा ही मला भाजी खायला खूप आवडते. अशाप्रमाणे ही भाजी आपण आता परतून घेतली. आता यात आपण कांद्याची पात घालून घेऊ. ही शिजायला एक 10 ते 12 मिनटं लागतात. मीठ घालून शिजवलं किंवा आधी नुसती शिजवून घेतली, हलकीशी एक वाफ काढली आणि मग मीठ टाकून पुन्हा वाफ काढली की 10 ते 12 मिनटात ही भाजी तयार होते. अतिशय शरीराला चांगली अशी ही भाजी म्हणून ही मी वापरते आणि चवीलासुद्धा खूप छान आहे ही भाजी. अशी भाजी परतून आपण आता झाकण ठेवून वाफवून घेऊ. पहा, आता आपण यावर जरासं एक वाफ काढून झाली आहे. आता यात आपण मीठ घालून भाजी पुन्हा परतून घेऊ. झालेली छान अशी आपली ही भाजी तयार आहे. माझी ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.